Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच जातो आहे फिरायला. तर फिरायला म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही गेलो नव्हतो बाहेर. एक दोन वेळा मूवी बघायला गेलेलो, पण असं निवांत फिरायला गेलोच नाही, खूप दिवस झाले. तर आम्ही जात आहे लोणावळा खंडाळा. तर बारिशचा मौसम, पाऊस चालू आहे मस्त. आणि या मौसममध्ये फिरायला नाही गेलं तर काय केलं. तर इतकं छान क्लायमेट्स होतं. गेल्या दोन वर वेळा पण दोन वर्षी म्हणजे ह्याच वेळेस आम्ही गेलेलो दोन वेळा, दोन वर्षापासनं. तर मला जिथं जायचं ना तिथे जाताच आलं नाही, काही ना काही प्रॉब्लेम. एक तर उशिरा पोहोचलो किंवा ट्रॅफिक खूप किंवा पाऊस खूप, मग बंदच तो एरिया. तर म्हटलं यावेळेस जसं पावसाळा लागेल तसं मीच जाईल, पण मी म्हटलं आणि तसं कधी झालं आहे शक्यच नाही. तर काही ना काही मला तर नाट लागतेच लागते. माझं असं एका शब्दामध्ये की हो मला जायचं आहे, होतच नाही अजिबात. आणि काही ना काही प्रॉब्लेम येतोच. शेवटी नशिबाची गोष्ट, आपण म्हटलं आणि तसं झालं तर मग गोष्टच काय. ते क्वचितच लोकांचं असं होतं की तोंडातनं शब्द काढल्याबरोबर लगेच होतं. तर आता हे क्लायमेट्स तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. चला लेट तर लेट, पण निघालो तर कमीत कमी. आणि हे मला मागे जी गाडी गेली तुम्ही बघितलं, तिथे पोस्टर लावलेलं आहे, ते मला नेहमी जाताना म्हणजे जाताना एवढं आवडतं ना, जेव्हा पण मी तिकडे गेली ना त्याचा व्हिडिओ बनवतच बनवते, कारण असं वाटतं ना ती गाडी आपल्यासोबतच जाते, खूप छान वाटतं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. ते बॅग गेलं आता आणि मी बडबड करते. तर इथे क्लायमेट तुम्हाला जसं सांगितलं की खूप छान होतं. पाऊस तर आम्ही घरातून निघालो तेव्हा नव्हतं, ऊनच होतं. तर मी थोडीशी सॅड झाली. सॅड म्हणजे मला असं वाटलं की यार ह्या वेळेससुद्धा माझ्या मनासारखं होत नाही आहे. पण पुढे गेल्यानंतर वातावरण वाह एकदम छान. मी तर म्हणजे भारावूनच गेली. मिस्टर माझे काय बोलले की तू निगेटिव्ह थिंकिंग नको ठेवू, पॉझिटिव्ह ठेव. ओके म्हटलं, चला तुमच्यावर विश्वास करून चला म्हटलं जाऊया. तर काय होतं की आपण विचार खूप करतो बाहेर जाताना, असं होईल का तसं होईल का, तर ते होतंच. आणि टनल आल्यानंतर मी टनलचासुद्धा व्हिडिओ घेते, खूप छान वाटतं मला एकदम. आणि व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे, आपण कुठे जातो आहे तिथे माहिती पाहिजे, आपले जर ब्लॉग्स आहेच तर. तर इथं आम्ही जस्ट पोहोचलो आहे लोणावळा. आणि बघा ट्रॅफिकच तुम्ही बघू शकता किती आहे. तर आम्ही तरी पण ऑड दिवशी गेलेले, सॅटर्डे संडे तर विचारूच नका, मग एकच ठिकाणी जा गाडी अर्धा अर्धा तास. आणि हे मेन सिटीमध्ये म्हणजे चौक जो आहे लोणावळ्याचा ना, एंट्री केल्यानंतर तिथली गर्दी. तर पहिलं आम्ही केलं मॅप्रो गार्डनला गेलो. तर इथे मी गेलीच नाही, खूप वेळा लोणावळ्याला गेली पण ह्या गार्डनला कधीच गेली नाही. तर मिस्टर बोलले मी जसं म्हणेल यावेळेस तसंच जायचं अगदी फिरायला, बघ होतं की नाही तुला जिथे जायचं तिथे. ओके चला, निघाले तर आहे घरून. मॅप्रो गार्डनला गेले. त्यानंतर ते एक दोन वेळा येऊन गेलेले, त्यांना सगळं माहिती होतं. तर तिथे छो छोटे छोटे एक ग्लासमध्ये जसे चहाचे कप आहेत तर तसे ना टेस्टला देतात तिथले सरबत, ज्यूस वगैरे काय आहे ते. आता ही मुलगी बघा, हे तर मी भरपूर व्हिडिओजमध्ये बघितलं होतं की असं वरती लटकवायचं छान क्रेनमध्ये. लहान पोरांचं तीस किलो अलाउड होतं, तीसच्या वरती नाही घेत ते लहान पोरांना. आणि हिला काय माहिती बघितलं होतं की नाही, कोणी सांगितलं होतं की नाही, तर ती ना फक्त एकच पॅकेट तिने उचललं. ॲक्च्युली जेवढं आपल्याकडनं उचलता येईल तेवढं आपण उचलायचं होतं, पण तिने एकच पॅकेट उचललं आणि मी मग बघतच राहिली. मला खूप आवडलं. असं मी खूप व्हिडिओमध्ये बघितलं पण ओरिजिनलमध्ये मी फर्स्ट टाईम असं बघते आहे. तर तिला मी तिकडनं सांगतही होती की खूप उचल खूप उचल, पण तिने एकच पॅकेट आणि एक बॉल उचलला वाटतं. आणि त्या साईडला पण बॉटल्स ठेवलेल्या आहे. वन नाईंटी एटमध्ये तुम्हाला जेवढ्या चॉकलेट त्या बॅग वॉटर बॉटलसारखं येते त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढ्या भरता येईल तुम्ही तेवढ्या भरा. पण ते ना जेवढा डब्बा भरेल तेवढंच भरेल ना, एक्स्ट्रा तर नाही. आता हे पान चॉकलेट एक एक वस्तू ना आम्ही टेस्ट केली. एक चॉकलेटचं फ्लेवर होता आणि एक पानचा फ्लेवर होता. तर हे आहे ऑरेंजवालं चॉकलेटसारखं आणि हे ग्रीनवाले पानसारखं होतं. तर खूप छान होतं टेस्टला. तर इथे जे आहे बिस्किट्स होते, तर नाही नाचोज वगैरे हा बिस्किट पण होते. एक चॉकलेट कॉफी फ्लेवरचे होते आणि एक कसलं होतं मला कोकोनट, तिला विचारलं मी, तर हे जे आहे ते कोकोनटचं आणि एक चॉकलेटचं. तर एक छोटे छोटे पीस ते टेस्टला देतात सगळे. नक्की तुम्ही जाऊन बघा गार्डनला, खूप छान आहे. आणि तुम्हाला काय घ्यायचं ते खूप छान मिळतं इथे. जॅम, फ्रूट जॅम वगैरे, स्कॉच, सगळे सरबतचे प्रकार वेगळे वेगळे फ्लेवरचे. तर हे जाम आहे, लोणचं पण आहे मला असं वाटतं. आता हे बघा बाय वन गेट वन आहे. तर हे पण जामच आहे, फ्रूट जाम. तर तुम्हाला मिक्स पण मिळेल आणि त्याच्यानंतर सिंगल सिंगल म्हणजे पायनॅपल पाहिजे, स्ट्रॉबेरी पाहिजे तसंही मिळेल. तर या साईडला जे होते ते खाकरा होता, तर ते पण टेस्ट केलं. चीज खाकरा, मेथी खाकरा तसे होते, ते पण थोडे थोडे टेस्ट केले. त्यानंतर बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर प त्यांनी ना गुगलवर सर्च केलं, तर जिथे मला जायचं होतं तिथला टाईम पाच वाजेचं गुगलवर दाखवत होते. तर इथे आम्ही जास्त फिरलो नाही, इथून आम्ही लगेच निघालो. म्हणजे एक पाच ते दहा मिनिटच फिरलो असणार. आणि थोडंसं त्यांना म्हटलं चला मला थोडं व्हिडिओ आणि फोटो तर काढू द्या, छान दिसतंय, पुन्हा येणं लवकर होत नाही. तर इथे एक छानपैकी असं पाणीवरनं पडत होतं, तर तिथे आम्ही फोटो काढला, पण थोडं अंधारातच आला. एक मुलाला सांगितलं होतं ॲक्च्युली, त्याने आम्हाला पहिले सांगितलं आमचा फोटो काढा, मग त्याला म्हटलं आता आमचं पण काढ. त्याने काढला पण एवढं व्यवस्थित नाही आला.
त्यानंतर मिस्टरांनी गडबड केली, तिथे फोटो काढता काढायच्या वेळेस छत्री साईडला ठेवली, तिथेच विसरून आले. पुन्हा घ्यायला गेले तर तिथून गायब. तर मिळाली असती पण आम्हाला जायची घाई होती ना, म्हणून मी जास्त इन्क्वायरी केली नाही. आणि इथे जो आहे हा जोकर बघा, मस्त गाण्यावर डान्स करतोय, एंटरटेन करतोय. हे खूप छान वाटत होते. लहान पोरांना एंटरटेनसाठीच ॲक्च्युली हे गार्डन आहे खरं म्हटलं तर. आणि हे बघा छोटीशी सायकलवर कसं चालतोय तो. तर तिथून मग आम्ही निघालो डायरेक्ट भुशी डॅमला. जसं की तुम्हाला सांगितलं की ते पाचचाच टाईम दाखवत होते आणि इथे गर्दी तर तुम्ही बघू शकता. असं वाटत होतं की नसेल गर्दी, आणि आम्ही कसं दुपारच्या वेळी गेलो ना, म्हणजे घरूनच आम्ही दोन अडीचला निघालो, ते गार्डनला गेलो मॅप्रोला. त्याच्यानंतर मग तीन साडे जवळपास आम्ही चार वाजता निघालो इथून. तर म्हटलं अर्धा तास जरी भेटलं तरी चालेल. आणि इथे पण खूप लोकं ना उतरतात, फोटो काढतात, म्हणजे गर्दी खूप होते. तर ऑड दिवस होता म्हणून पोलीस लोक नव्हते. बाकी श शनिवार रविवार जर असते तुम्ही तर इथे गाडीत बिलकुल थांबू देत नाही या लोकेशनला. हे लोकेशन पण इतकं छान आहे फोटो वगैरे काढायला. आणि जिकडे तिकडे मॅगी, भुट्टे, वडापाव, शेंगा आणि कॉर्न हे खूप चालतं तिकडे लोणावळा खंडाळ्याला. गरम गरम खायला नाही या दिवसात खूप मजा येते. पण आम्ही घेतलं तर नाही, कारण आम्हाला जायची पडली होती. म्हटलं बंद जर झालं, कारण दोन वर्ष तुम्हाला जे सांगितलं प्रॉब्लेम तोच होत होता. इथे फायनली पोहोचलो आहे. गेल्या वेळेस पण आम्ही गेलो होतो, हे बंद झालं होतं. एक वेळा उशिराच पोहोचलो होतो आणि आता इथे फायनली पोहोचलो आहे आणि एन्जॉय करत आहे. तर बघू शकता त्या साईडला जो आहे डॅम आहे आणि तिथून पाणी पायऱ्यांवरनं खाली येतं. तर हीच मजा खूप असते, खूप लोकं जातात इथे. तर मला दोन तीन वर्षापासून जायचं होतं इथे, तर तेच प्रॉब्लेम तुम्हाला सांगितलं. तर फायनली पोहोचलो आणि एन्जॉय चालू आहे आता. तर मी आणि मिस्टरच गेले, पोरं तर यायला बघतच नाही. तुम्ही जा, आम्ही आमच्या मित्रांसोबत जातो. पण मला अजिबात कसं तरी होत होतं, म्हणजे पोरं नव्हते सोबत ना. मला कसं गेलं तर पूर्ण फॅमिली आवडतं, एकटं किंवा नवरा बायको असं नाही आवडत. सगळेजण गेले तर मला खूप मजा येते. इथे चालले माझे रील बनवायचे, फोटोज आणि व्हिडिओज काढा करायला. तर नशीब मिस्टर माझे ना तेवढं व्हिडिओ वगैरे करायला कंटाळा करत नाही, कधी कधी करतात, ओव्हर झालं तर करतात. पण मला काय मग ते आवडतंच ना करायला. जसं सिच्युएशन असेल, जसं आपल्याला आजूबाजूचं वातावरण किंवा काय म्हणतात त्याला, वातावरणच म्हणता येईल, तसं असलं तर मला व्हिडिओ करायला खूप आवडतं. आता हा आहे डॅम. एक वेळा, हां तेच सांगते, एक वेळा आम्ही गेलेलो ना, तर आम्ही त्या पलीकडे गेलो होतो. तर तिकडे हे पायऱ्या नव्हत्या, म्हणजे तिथून पाणी नव्हतं वाहत. तेव्हा फर्स्ट टाईम आम्हाला माहिती नाही की ह्या इकडच्या एरियामध्ये पण यावं लागतं. आम्ही ॲक्च्युली पुढे निघून गेलो, तेव्हा माझे भाऊ आणि वहिनी होते.
पण तेव्हा पाणी नव्हतं एवढं आणि म्हणजे पाणी वाहत नव्हतं. हे पावसाळ्यातच पाणी येतं, डॅम खूप फुल भरतो. आणि इथे बघा सगळं गेट वगैरे लावून ठेवलेले आहेत, कारण त्या साईडला कोणी जायला नको, तर ते खूप खोल होतं. बऱ्याच जणांचे ते मा-, मी व्हिडिओ करत होते तर ते एक तिथे एक जेंट्स होतं, तर ते मला बोलले मोबाईल सांभाळून, कारण दोन तीन जणांचे मोबाईल पडले आणि इथे चालले माझं रील बनवायचं. तर खूप छान वाटत होतं. वरतून हलका हलका पाऊस पण येत होता आणि धुकंसुद्धा झालेलं होतं. तर अशा वातावरणामध्ये तर मला जाम खूप आवडतं फिरायला. असं वाटत होतं की मी स्वर्गात गेली आहे. तर त्यांना मी तेच म्हटलं होतं की मला ना तुम्ही दोन महिन्यातून एकदा फिरायला घेऊन जायचं. तसे नेतात फिरायला, पण काय आहे की पोरं कधी येत नाही, कधी कधी मग मला क हे होतं म्हणजे कंटाळ्यासारखं येतं आणि जिथे पाहिजे तिथे नाही गेले ना मग माझी खोपडी सरकते. तर चला व्हिडिओ तर करून घेतले आणि त्याच्यानंतर रील्स पण बनवले आम्ही. तर मग इथून आम्हाला पुन्हा एक वरती टायगर पॉईंट आहे, मंकी पॉईंट आहे, तिथेसुद्धा जायचं होतं, पण वेळेनुसार. तर नशिबाने इथे आल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की पाचच्या ऐवजी पाच नाही आहे, सहाचा टायमिंग आहे बंद व्हायचा, म्हणून आम्ही भरपूर एन्जॉय केलं. पण मला भूक पण खूप लागली होती, कारण घरनं आम्ही निघताना जे आहे ना दोन अडीचलाच निघालो. सकाळी नाश्ता केला होता. त्याच्यानंतर हे ते मला बोलले की तुला चलायचं आहे तर आजच चल. तर मी एक दहा मिनटात तयार झाली ना, मी घरून काही खायचं घेतलं ना जेवायला बसलो, फक्त सकाळी नाश्ता केला तेच. जेवढा उशीर केला असता तर इथे पोहोचायला पण लेट झालं असतं, म्हणून मग मी फक्त आम्ही सक सकाळी फक्त नाश्ता केला होता. आणि त्याच्यानंतर ते बोलले पटकन निघ, तर मी दहा मिनटात तयारी करून लगेच निघाली. एक ड्रेस एक्स्ट्रा घेतला फक्त, कारण पाण्यात भिजायचं होतं. आणि तिथे आहे चेंजिंगची पण सुविधा आहे, तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. तर त्याच्यानंतर हे बघा गर्दी, तुम्हाला तेच सांगते की शुक्रवार शनिवार शनिवार रविवार नव्हता तरीसुद्धा एवढी गर्दी म्हणजे काय, तर आपल्यासारखेच विचार करणारे आहे की शनिवार रविवार नको जायला, मध्येच जाऊया. तर त्या मधल्या दिवशीसुद्धा खूप गर्दी. तिथून निघालो आणि आता आम्ही जातोय टायगर पॉईंटला. आणि रस्ता एवढा डेंजर आहे, खूप डेंजर आहे, सिंगलच रस्ता आहे आणि टर्न खूप खतरनाक. तो तो टर्नचा व्हिडिओ करत करत मला दोन अडीच मिनिट लागले, जवळपास तीन चार टर्न तसेच आहे, अगदी खतरनाक आहे. तर समोरून जर गाडी आली ना तर म्हणजे ॲक्च्युली जे एक्सपर्ट ड्रायव्हर आहे त्याला जमेल, नाहीतर काही काही लोक आता तिथे स्टार्टला तुम्ही बघितलं एक गाडी थांबलेली होती, त्याला वरती चढवताच येत नव्हती, म्हणजे एक मोठी गाडी होती तिथे ती टर्न होतच नव्हती, ती आयडिया करून गाडी टर्न करावी लागते. त्यानंतर मग आता इथे पण आम्ही पोहोचण्यातच आलो आहे. तर तिथेसुद्धा खूप गर्दी होती. तर मला तेच म्हटलं की गर्दी नसेल. आता बघा हे टर्न किती खतरनाक आहे.
तर असेच टर्न माथेरानलासुद्धा आहे, तिथे पण खूप डेंजर टर्न आहे. पण आमचे तर एक्सपर्ट आहे अगदी गाडी चालवण्यात, तर प्रश्नच नाही. आणि मुलंही माझे खूप एक्सपर्ट आहे गाडी चालवण्यात. आता तुम्ही हे आजूबाजूचं क्लायमेट बघू शकता, किती धुकं धुकं झालेलं आहे. तर वर जसं आम्ही वर जातो आहे तसं तसं असं वाटतं की खाली ढग येत आहेत काय. तर खूप छान. घरून निघाली तर माझं मूड ऑफ होतं, कारण ऊन होतं. पण अर्ध्या रस्त्यापर्यंत गेल्यानंतर मस्त क्लायमेट्स वाटलं. तर हे आहे, तुम्ही बघा वाचा इथे एअरफोर्स स्टेशन लोणावळ्याचं. तर तिथूनच आहे रस्ता पुढे टायगर पॉईंटला जायला. तुम्हाला एक म्हणजे मॅप कसं जायचं ते सांगते मी तुम्हाला, की हे लागतंच लागतं भुशी डॅमपासनं. आणि आता इथे गाडी पार्क केलेली आहे आम्ही. आणि खूप म्हणजे खूप गाड्या आहे बघा, मोठ्या मोठ्या ट्रॅव्हल्स, त्याच्यानंतर सेवन सीटर्स गाड्या, त्याच्यानंतर खूप मोठ्या मोठ्या गाड्या, एवढे लोक आलेले ना, मला असं वाटतं की ग्रुपचं ग्रुप पिकनिकला आलेले. आणि हे बघा गाड्या पण टू व्हीलर पण फोर व्हीलर पण खूप होत्या. आणि इथे हे माकडं बघा छोटे छोटे, मला तर मंकीचे पिल्लू एवढे आवडतात ना, खूप आवडतात, पण ते जवळ आले की भीती पण वाटते. इथे पण पेरू, कॉर्न, भजे गरम गरम. तर हे बघा वातावरण किती सुंदर आहे. आणि हे तुम्ही डोंगर बघू शकता. तर हे ना मला थोडंसं एलिफंटच्या फेससारखं हे जे आहे समोरचं तसं वाटत होतं. तर हे आपल्या इथे आहे महाबळेश्वरला, याच्या नावानेच एलिफंटचं, तर तसंच दिसत होतं हे इकडनं बघितलं तर. आणि हिरवळ बघा तुम्ही, आणि मंकीचे पिल्लू पण खूप, मंकी पण खूप, काय काय घेऊन जात होते ना त्यांचं खायचं, म्हणजे खूप सांभाळूनच जावं लागत होतं तिथे. बॅग, पर्स, विशेष म्हणजे मोबाईल. मी शूट करत करत ना पटकन मोबाईल ठेवून दिला पटकन करून. आणि आता इथे आम्ही थोडंसं पुढे गेलो आणखी, तर त्यांना म्हटलं थोडं लांब जाऊया हिरवं हिरवंमध्ये, आणि आजूबाजूचं जे क्लायमेट्स पण छान दिसेल असं चला. तर इथे मी एक रील पण बनवलेली आहे. त्यानंतर हे बघा धुकं, आता ना थोड्या वेळाने एवढं धुकं वाढेल, एवढं धुकं म्हणजे खूप फॉग येईल, एवढं समोर कोण उभं आहे ते सुद्धा दिसणार नाही. हलका हलका बारीक पाऊस चालू होता. तर त्याच्यानंतर मग थोडं मिस्टरांना तर कंटाळाच होतो फिरायला खरं म्हटलं तर. आता मी हे रील करत आहे आणि रील तुम्हाला माझ्या बघायच्या असतील तर इंस्टाग्रामवर बघू शकता तुम्ही. तर तिथे साधना सोनार म्हणूनच आहे माझं इंस्टाग्राम अकाउंट, तर तिथे बघू शकता, खूप छान छान तुम्हाला रील बघायला मिळतील. आणि हे पण मी रील केली, एक दोन केल्या, भरपूर के एक दोन म्हणजे भरपूर करायच्या होत्या, पण फॉग पण खूप वाढत होता. आणि ते बोलले लवकर गाडी खाली गेली तर बरं आहे, नाही तर पुढची गाडीसुद्धा दिसत नाही, एवढा फॉग होता. तर तुम्ही मागच्या साईडला बघत असाल ते उडतं आहे हे बघा.
तर आता हे फॉग पूर्ण जमा होईल. मग नंतर ते मला बोलले की चला आता थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ. आम्ही ॲक्च्युली भुशी डॅमला जाताना जे आहे थोडेसे बॉईल कॉर्न घेतलेले आणि पाण्यातनं आल्यानंतर वडापावच खाल्ला. त्याच्यानंतर मग आता एवढं छान आहे तर नाही होत, बाहेर आलं म्हटलं म्हणजे भूक जास्तच लागते आणि बाहेर तर खावरं होतंच सगळ्यांना. हे बघा किती फॉग परत जमा झाला इथे, काहीच म्हणजे असं वाटत नव्हतं आलो तेव्हा. आणि त्यांना म्हटलं व्हिडिओ घेऊन घ्या, आता सगळीकडे फॉग दिसतो आहे तर. तर त्यांनी पूर्ण व्हिडिओ शूट केला. आणि मंकी जे आहे ना फ्रुटी उचलून आलं होतं कुणाचं तरी पटकन धावत धावत. तर त्यानंतर मग आम्ही बसलो भजे खायला, म्हणजे भज्यांची ऑर्डर केली. तर कांदे भजे मला तिथे भेटले नाही भुशी डॅमला. मला कांदे भजे जाम आवडतात आणि त्याच्यासोबत पाव, पण इथे पावच नव्हता, नुसतं भजे खाल्ले. क्वांटिटी खूप होती, पण मला गंमत काय झाली की मला वाटलं साठ ते सत्तर जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्लेट मिळेल, पण ती रेट बघितल्यावर खा <laughs> एक घास खाल्ल्यानंतर तिने रेट सांगितला, त्याच्यानंतर शॉकच झाली. मिस्टर बोलले खा चुपचाप, ते एवढं काय बघायचं, बाहेर आलं तर लागतंच. पण म्हटलं अहो एवढे जो आपण विचार केला त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे दीडशे रुपये प्लेट होती. ल बघा तुम्ही, आपण घरी बनवतो दीडशे रुपयात किती झाले असते इथे एक प्लेट. पण भजे खूप छान होते, टेस्टी पण होते. त्याच्यानंतर चहा पण ऑर्डर केला, पण चहा नाही घेतला मी, कारण की पावसाचं खूप वातावरण होतं. आता या मावशी सांगतायत चहा वगैरे पाहिजे का, तर चहा तर नाहीच घेतला. चहा कारण तिकडे घेतला होता आम्ही भुशी डॅमला, वडापाव खाल्ला आणि चहा घेतला, तर मला नको होता. आता गर्दी बघा तुम्ही, आता सगळे सगळे बघून आले, आता खायला सुटलेत सगळे. त्याच्यानंतर तुम्हाला जर त्या साईडला चेअर टेबल टाकून तिकडे छानपैकी बसून खायचं असेल तसं पण ते लोक चेअर घेऊन जातात खायला, पण तिकडे टेबल वगैरे लावतात. आपण ऑर्डर केलं तर हे बघा भज्यांची क्वांटिटी एवढी होती आणि दीडशे रुपये. तर खाऊन मग असा पाऊस आला ना, मग नंतर आम्ही त्यांच्या तिकडे आतमध्ये हॉटेलमध्ये गेलो, तिथे बसून मग खाल्ले भजी, खात खातच आलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा कुठे जायचं असलं तर नक्कीच व्हिडिओ बनेल. चला बाय बाय.